नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण केळीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. अंकुश कुबडेचा हा प्लॉट आहे. दत्तराव कुबडे त्याचे वडील, तेही उभे आहेत. हे दोघेही चांगले शेतकरी आहेत, खूप चांगलं काम आहे आणि ते Vasant Biotechचे सगळे प्रॉडक्ट वापरतात. सुरुवातीला त्यांनी 10-26-26 बेसल डोसमध्ये दिलं, सोबत त्यांनी धनलक्ष्मी दाणेदार सुपर सॉईल चार्जरही वापरलं आणि टिश्यू कल्चर केळीची लागवण केली. किती दिवस झाले याला लागवण करून अंकुश?
25 दिवस झाले.
20-25 दिवस झाले. परंतु मागच्या 10-15 दिवसापासून काय पोझिशन आहे पाण्याची?
पाणी सतत येत आहे, त्याच्यामुळे वापसा येत नाही,
सतत हा, त्यामुळे आता वापसा येत नाही आणि मर येत आहे.
मर येत आहे.
हे बघा, आता हे एक मर असलेलं झाड आहे आणि आणखी काही ठिकाणी झाडं पिवळी पडलेली आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आणखी काही झाडं आहेत का तुझ्याजवळ? दाखव ना. हे बघा, ही यांना झाडं उपटून आणली आहेत या प्लॉट मधली. ही हे बघा, हे हा शेंडा मेला आहे, इथे हा शेंडा मेला आहे. याला आता उपटून पाहू आपण. हे उपसूनच आलं. तर हा जो प्रकार आहे हा बॅक्टेरियल ब्लाइट आहे. अंकुश, याला इर्वेनिया रॉट म्हणतात आणि मी दाखवतो हे काय होते याच्यामध्ये. यामध्ये काय होते की आतला भाग जो आहे तो, अंकुश इकडे तुला दाखवतो, हे आतमध्ये
डंक मार.
हा डंख नाही, हे आतमधला भाग काळा पडलेला आहे. हे बघा, याचा गाभा जो आहे तो सडला आहे. हा मध्यभाग जो आहे गाभा, याचा गाभा सडला आहे, हा गाभा सडला आहे. आणि मग कसं आहे की याचा गाभा सडल्यामुळं याचा पोंगा मरून जातो, आतली पानं मरतात आणि कधी कधी मग याच्यावर बाजूनं फुटवा येतो. इथे आता फुटवे आले नाहीत कारण परिस्थिती तेवढी चांगली नाही आहे, परंतु त्या बाजूच्या फुटव्यालाही हा रॉट लागतो, तो फुटवाही मरतो. आणि हे असंच जर चालू राहिलं तर आपल्या प्लॉटमधले झाडं कमी होतात. आता जी झाडं हिरवी आहेत, हिरवी गार आहेत, त्या झाडाला प्रॉब्लेम नाही, परंतु पिवळ्या पडलेल्या झाडाला, जसं आता हे झाड आहे, याला प्रॉब्लेम असू शकते, याची पानं मेली बघा, याला रॉट असू शकते. ज्याचा गाभा मेलेला आहे किंवा मधलं पान पिवळं दिसते त्याला प्रॉब्लेम असू शकतो. याचा आपल्याला बंदोबस्त करावा लागेल. याचा बंदोबस्त करण्यासाठी आपल्याला कॉपर फंगिसाईड म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा ते ब्ल्यू कॉपर आहे, पंपाला 40 ग्रॅम, सोबत Vasant Biotechचं रिच रूटर पंपाला 20 ग्रॅम, स्टेप्टोसायक्लिन जे आहे ते पंपाला अर्धी पुडी, 6 ग्रॅमची पुडी येते, अर्धी पुडी म्हणजे 3 ग्रॅम. याप्रमाणे जर आपण एक फवारणी केली, परत एकदा सांगतो, ब्ल्यू कॉपर पंपाला 40 ग्रॅम, रिच रूटर वसंत बायोटेकचं पंपाला 20 ग्रॅम आणि स्टेप्टोसायक्लिनची अर्धी पुडी, हा म्हणजे 3 ग्रॅम, ही अशी याला फवारणी करायची, चांगली दाट फवारणी करायची. आणि हे याच्या बाजूला इथे त्याची आळवणी किंवा ड्रेंचिंग सुद्धा करायचं. हे आता आपल्याला 2 वेळ करावं लागेल. तू आता हे उद्याच फवारणी आणि ड्रेंचिंग करून टाक आणि 8 दिवसानंतर रिपीट कर. प्लॉटमधलं पाणी निघून जाईल अशी व्यवस्था कर. आणि वापसा आल्याबरोबर याला मायक्रोन्युट्रिएंट आणि NPK म्हणजे 10 26 26 आणि धनलक्ष्मी दाणेदार दे. वाढ चांगली होण्यासाठी याला सुपर आविष्कार घे. सुपर आविष्कार घेतलं, त्यासोबत परत तुला हे ब्ल्यू कॉपर घेता येईल. ब्ल्यू कॉपर आणि स्टेप्टोसायक्लिन म्हणजे त्यामध्ये घ्यायचं. आता उद्याच्या फवारणीमध्ये फक्त हे आळवणी करून टाक. 2 दिवसानं परत मायक्रोन्युट्रिएंट आणि बाकीची फवारणी कर आणि हा प्लॉट दुरुस्त होऊन जाईल. या प्लॉटचे व्हिडिओ आम्ही तुम्हाला शेअर करत जाऊ. वसंत बायोटेकला टिश्यू कल्चरचा 20 वर्षाचा अनुभव आहे आणि त्यामुळं आमचं जे काही टिश्यू कल्चरचं किंवा या केळीचं जे काही आमचं आम्हाला जे काही माहिती आहे, ज्ञान आहे, अनुभव आहे, त्याचा आपण फायदा घ्यावा. त्यासाठी आपण आमच्या Vasant Biotech चॅनलला सबस्क्राईब करा, त्यावर कॉमेंट करा, आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.